सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती असू दे किंवा वनरक्षक भरती असू दे किंवा तलाठी असू दे, आरोग्य विभाग असेल किंवा काही असेल किंवा त्याच पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरती, वनरक्षक किंवा दारूबंदी पोलीसची महाराष्ट्रामध्ये आपण ऑनलाईन फिजिकल बॅच प्रथमतः सुरू केलेले होते. त्याचा रिझल्ट सुद्धा जबरदस्त लागलेला होता आणि त्यानंतर आता सुद्धा बॅच चालू आहे फिजिकलची की महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात तुम्ही जर असाल आणि तुम्हाला जर खरंच यशस्वी व्हायचं असेल, तुमची परिस्थिती नसेल तर तुमच्यासाठी आपण ऑनलाईन फिजिकल बॅच सुरू केलेली आहे. त्याच्यावर प्रवेश आपले सुरूच आहेत. पण त्याच पद्धतीने विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की सर लेखीला काय करायचं किंवा PDFच्या संदर्भात काही मी मेसेज टाकत होतो किंवा युट्यूबच्या माध्यमातून सुद्धा तुमच्यापर्यंत काही गोष्टी पोहोचवत होतो. पण विद्यार्थ्यांपर्यंत थोडेसे प्रश्न आहेत की सर PDF batch कसे आहे किंवा त्याच्यामध्ये काय असणार आहे, कशा पद्धतीने असणार आहे, सो त्याला काही लिमिट्स असणार आहेत का किंवा तिची काय लाईफ असणार आहे किंवा काय असेल ते असेल. सो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे की PDF बॅचबद्दल थोडक्यात अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत येणार आहे. आणि त्याच पद्धतीनं थोडंसं फिजिकल बॅच जे आहे तिचा आजचा उद्याचा शेवटचा दिवस आहे. 21-22ला पूर्ण क्लोज होऊन 23 पासून बॅच चालू होते. सो अशा पद्धतीनं आपण शेवटच्या 1-2 दिवसामध्ये आहोत. ज्यांना ज्यांना ऍडमिशन करायचं असेल त्यांनी एक काम करावं, या व्हॉट्सअप नंबरवरती, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती मेसेज करा पटकन की PDF हवे असेल तर PDF, online physical असेल तर ऑनलाईन फिजिकल, दोन्ही पाहिजे असेल दोन्हीसाठी सुद्धा मेसेज करायचा, लक्षात ठेवायचं. ज्यांचं पाठीमागे कालपर्यंत मेसेज आले ते सगळेचे सगळे मेसेज क्लिअर केलेले आहेत. आपल्या टीमने तुम्हाला सर्वांना मदत केलेली आहे. PDF तुमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. ज्यांचे प्रवेश झालेत फिजिकल बॅचला त्यांचा रेकॉर्ड तयार करून त्यांना ग्रुपमध्ये सुद्धा ऍड केलेला आहे. अशा पद्धतीनं फायनल ग्रुप एक मुलींचा एक मुलांचा तयार करून आपलं फिजिकल हे 23 तारखेपासून आपण चालू करतोय. सो शेवटचे 2 दिवस आहेत. ज्यांना ज्यांना मेसेज पोहोचलेत, ज्याने ज्याने इग्नोर केले त्यांना आता विनंती करतोय की नंतर मध्येच कोणत्याही पद्धतीने तुम्ही मेसेज करू नका. तुम्हाला मध्ये कोणत्याही पद्धतीनं ऍडमिशन दिलं जाणार नाही, लक्षात ठेवायचं. कारण की अजूनही आमच्याकडं जवळजवळ 3 ते 4 महिने आहेत. सो या 3 ते 4 महिन्यामध्ये सगळ्या गोष्टी संपवून म्हणजे रिव्हिजन पर्यंत किंवा फिजिकल असेल तर 40+ पर्यंत आपल्याला गाठायचं आहे. सो अतिशय महत्वाचं टार्गेट आपण दिले ह्या महाराष्ट्राला, कारण की ऑफलाईनमध्ये भरमसाठ फी असून 6,000 7,000 8,000 फी असून सुद्धा एकदम घोळक्यानं टोळक्यानं सोडतात. जे होतील ते होतील, जे होणार नाहीत त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही आणि मग ती मुलं परत वारंवार एक्झाम देतात, नैराश्यात येतात आणि मग बाहेर पडतात. विषय इथं असा आहे की माझ्याकडे जे काही ऍडमिशन झाले जातात ऑनलाईन फिजिकलच्या बाबतीत, हाईटचा इश्यू असलेले, वेटचा इश्यू असलेले, शारीरिक दुखापती असणारे किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांना काही गोष्टी आहेत ज्याच्यामुळे ते देऊ शकत नाही किंवा परिस्थिती नसलेले महिला असतील, मुली असतील, मुलं असतील महाराष्ट्रातील, एक लक्षात ठेवा, त्यांच्यासाठी आपण ऑनलाईन फिजिकल बॅच चालू केली. सो ज्यांना ज्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल एकाच फीमध्ये तुम्हाला 3 बॅचचं सगळ्या गोष्टी दिल्या जातील. त्याच्यामध्ये पोलीस भरती असेल, वनरक्षक भरती असेल आणि दारूबंदी पोलीसचं फिजिकल. लक्षात ठेवा, कमीत कमी 40+ आउट ऑफ पर्यंत कशा पद्धतीने जायचं. फिजिकलच्या बाबतीत तुम्हाला आहार असेल, त्याच पद्धतीने दुखापती असेल, रिकव्हरी कशा पद्धतीने करायची, प्लॅनिंग कशा पद्धतीने असलं पाहिजे, त्याच्यामध्ये सगळे ट्रेनिंग कसे असायला पाहिजेत, ही सगळी इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर ती बॅच घ्यायची असेल तर लक्षात ठेवा, फक्त आणि फक्त 300 रुपये पर महिना अशा पद्धतीने तुमच्यापर्यंत सगळी बॅच आपण देणार आहोत. फक्त 4च महिने बॅच असणार, त्याच्या पुढे कोणत्याही पद्धतीने वाढवलं जाणार नाही, लक्षात ठेवायचं. टार्गेट आहे 4 महिन्यामध्ये मॅक्झिमम आपल्या मुलांना द्यायचं आहे.
मॅक्झिमम. इतर अकॅडमीसारखं नाही की एक वर्षाचं बॅच घ्या, एक वर्षापर्यंत सगळी फी घाला. मी बघितले ह्या महाराष्ट्रामध्ये परवा एक दोन मॅटर आपल्याकडे आले होते की सर असं असं झालंय आणि 40,000 रुपये भरलेत, अजून 40,000 भरायचे आणि डॉक्युमेंट जमा करून घेतले आणि ओरिजिनल डॉक्युमेंट देत नाहीत, सर काय करू, माझी परिस्थिती नाही, असं आहे आणि तसं आहे. एक 4-5 जणांचे सेम मॅटर झालं वेगवेगळ्या सेंटरला. तर मग त्यांना अशी परिस्थिती आली त्यांच्यावरती की त्यांचे 2-2 वर्षाचे एज्युकेशन जे काही शैक्षणिक वर्ष आहेत ते सगळे वाया गेलेले आहेत, पण त्याच्या पद्धतीने त्यांनी कोणत्याही पद्धतीने डॉक्युमेंट दिलेलं नाही, लक्षात ठेवायचं. एवढं मोठं जर हे असा विषय असेल, रिझल्ट तर काहीच लागत नाहीत, पण विषय अशा पद्धतीने आहे, हे सगळा विषय वेगळ्या पद्धतीने आहे. सो तुम्ही परत तिथं जाऊ नका अशी विनंती करतोय. ज्यांना ज्यांना लिखित चांगले आहे त्यांनी तर 100% आपल्यासोबत या. फिजिकल इथं आउट ऑफ करून देण्याचा प्रयत्न आपण करणार. 40+, 42+, 44+ पण तुम्हाला घेऊन जाणार. तुमची कशीही परिस्थिती असू दे, 100% तुमच्यामध्ये 60% ग्रोथ, 70% ग्रोथ करून देणार, म्हणजे त्यांना लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीने ज्यांना ज्यांना फिजिकल बॅच लावायचे आहे त्यांनी ह्या व्हॉट्सअप नंबरवरती, स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर त्याच्यावरती तुम्ही मेसेज करायचा आहे. आता आपण येत PDF वरती. PDF batch काय आहे सर? सगळ्यात महत्त्वाचा विषय की महाराष्ट्र पोलीस भरती असू दे, वनरक्षक असू दे किंवा काय असू दे, तर जो मुलगा फिजिकलला चांगला आहे, तो लेखीचा कधीच विचार करत नाही, कारण तो मॅक्झिमम टाइम लक्षात ठेवायचा ग्राउंडवर दिलेला असतोय. कारण त्याला वनरक्षकसाठी 80 पैकी 70 कसे पाडता येईल, 80 पैकी 80 कसं मारता येईल, किंवा 5 किलोमीटर 18-17 मिनिटामध्ये कसं मारता येईल, हाच लक्ष असते. मुलीचं पण सेम 3 किलोमीटर आउट ऑफ कसं मारेल एवढा विषय असतोय. पण त्यांची लेखीच वीक असल्यामुळं वनरक्षकला पहिलं लेखीच आहे लक्षात ठेवायचं. ते पण सरळ सेवेच्या माध्यमातून IBPS किंवा TCS घेणार. मग IBPS pattern म्हणजे काय, TCS pattern म्हणजे काय, या दोघांचा कल कोणत्या पद्धतीने असतो, कोणत्या प्रश्नांकडे असतो, कोणत्या विषयाकडे जास्त असतो, कशा पद्धतीचं त्यांची स्ट्रेंथ आहे, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा, त्या माहीत पाहिजे. सो अशा पद्धतीनं वनरक्षक झालं. पोलीस भरतीचं सेम की माझं फिजिकल जबरदस्त आहे सर, मी 50 पैकी 40 मार्क पाडतोय, 42 पाडतोय, 48 पाडतोय, असं आणि तसं माझ्या कॅटेगरीमध्ये मी टॉपचं फिजिकल मारणार आहे. मी फिजिकल टॉपचं मारलं की तिथून पुढं मग हा अभ्यास करायला चालू करतोय, किंवा तिथून पुढं नंतर मुलगी अभ्यास करायला चालू करते. आणि मग इकडे फिजिकलला समजा फॉर एक्झाम्पल 50 पैकी 50 पाडला एका पट्ट्यानं किंवा एका पट्टीनं, आणि लेखीला 40, 50, 60 मार्क गेले तर 100 मार्क झाले तुमचे, किंवा 110, 105, 107. आणि तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्ही लय लय तर कट ऑफ हा लागतोय 118, 120, 122, 124च्या दरम्यान. आणि तुम्ही ओपन असाल तर 130चा क्रॉस झालाय. मग कुठे ते 108 मार्क आणि कुठे ते 105 मार्क आणि कुठे ते 100 मार्क, कारण की एक्समॅनचा कट ऑफ सुद्धा आता 110, 115, 112 वरती गेलेला आहे. समजलं काय म्हणतोय? कारण की महाराष्ट्रामध्ये कट ऑफ 96%, 95%, 90%, 92% आपण निकालाच्या अगोदर आपण लावतोय. पूर्ण महाराष्ट्राने बघितले पाठीमागचा इतिहास. सो कट ऑफला चॅलेंज आम्ही देतोय, पूर्ण डिपार्टमेंट म्हणते की हा माणूस कोण आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा विषय की काय येणार, काय विचारलं जाईल, ह्या गोष्टींचा विचार करून पाठीमागं आपण मुंबई पोलीस भरती असू की महाराष्ट्र पोलीस भरती 2022-23 असू, त्यासाठी आपण एक बॅच घेतलेली होती, क्विज बॅच. ती बॅच झाल्यानंतर आपण वनरक्षक घेतलेली होती. ती बॅच झाल्यानंतर आपण पुणे कारागृह सुद्धा घेतलेली होती. आणि अशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीच्या बॅचेस घेऊन सगळ्या बॅचेसमधले सगळे क्वेश्चन्स एकत्र केलेले आहेत जे अतिसंभव्य असतील.
प्रत्येक एक्झाममध्ये जर बघितलं तर 4, 6, 8 प्रश्न 100% फिक्स्ड आहेत, 100% आहेत. आणि त्या पद्धतीनं मुंबई पोलिसला तर करत झाला, कारण की निकाल बदलणारी PDF म्हणून याच्याकडे बघितलं गेलं. आणि त्यानंतर मग ढीग सारे मेसेज आपल्याला त्या व्हॉट्सअप मेसेजवरती, ह्या स्क्रीनवरती जो दिलेला नंबर आहे त्याच्यावरती यायला लागला, सर PDF द्या, PDF द्या, PDF द्या. सो त्या पद्धतीनं एकदम वेळ गेल्यानंतर जाग आली. त्याच्या आधी मी सांगत होतो की क्विज बॅच जॉईन करा, क्विज बॅच जॉईन करा. फक्त 99 रुपये फी होती त्यावेळी. तर त्यावेळी कोणी दुर्लक्ष केलं, पण ज्याने ज्याने घेतली त्या त्या मुली, स्नेहा असेल, श्वेता असेल, काही मुलींची नावं अजून आठवतात मला फिजिकलच्या बॅचमधल्या, आणि त्यांनी PDF सुद्धा बॅच घेतलेली किंवा क्विज बॅच सुद्धा घेतलेली होती. कटऑफच्या काटावरती बसलेल्या होत्या, 36 आणि 38 मार्क वगैरे पाडलेले होते फिजिकलला. आणि तिकडे लेखीमध्ये एवढा मोठा कहर केला की 100 पैकी 97, 95 आणि 92 घेऊन एकाच वेळी 3-3 पोस्ट काढली होती. वेट जास्त होतं, त्यामुळे माझा कल होता की वेट जरी जास्त असलं एखाद्या मुलगीचं तर तिला कटऑफच्या काटावरती घेऊन बसायचं, कारण कटऑफ आपण सांगतोय तोच लागतोय. त्यामुळे तेवढा नॉलेज, तेवढा एक्सपिरियन्स आलेला आहे, त्यामुळे त्या मुलगीला तिथे पण घेऊन जायचं आणि विषय करायचा लेखीमधनं, 100% लेखीमधनं विषय करायचा. कारण की मला माहित आहे की रेशो हा जर बघायला गेलं तर 1:2 प्रमाणात आहे, म्हणजे 50 मार्काचं फिजिकल आहे, 100 मार्काचे लेखी आहे. मी म्हणतो एखाद्या पट्ट्यानं 50 पैकी 50 पाडलं तर गुणिले 2 आहे तिकडं. तुम्ही कमीत कमी एका मुलग्याला 50चा फरक आहे बघा, 50चं फिजिकल, 100चं लेखी. समजलं काय म्हणतोय? तर म्हणतोय की 50 मार्क हे जास्त आहेत कंपॅरिझन केलं तर लक्षात ठेवायचं. त्यामुळे इकडे तुम्हाला कितीही पडले तर तिकडे तुम्हाला क्रांती करता आली पाहिजे 100%. समजलं काय म्हणतोय? सो 90 प्लस जरी मार्क पडले, 88 90 मार्क पडले, 92 बसले, शीट बसली म्हणून समजायची, वर्दी निघलीच म्हणून समजायचं. आणि यावेळी ही 10,000ची पोलीस भरती आहे, यानंतर 6,000-6,500 लक्षात ठेवायचं. त्यामुळे यावेळी काही जे मुलं बघतील आपल्याला ती पण इग्नोर करून टाकणार आहेत, त्या मुली असतील ती पण इग्नोर करून टाकतील, पण जे विश्वास ठेवतील ते आतमध्ये येतील. फक्त एक मेसेज करा, तुम्हाला PDF द्यायचं काम आपली टीम करेल. तुमचा मेसेज नंतर आपल्या टीमनं तुम्हाला मेसेज टाकल्यानंतर बरोबर 5व्या ते 6व्या मिनिटात किंवा 10 मिनिटापर्यंत तुम्हाला तुमची PDF भेटून जाईल. विषय अशा पद्धतीने आहे की ही जी PDF आहे किंवा हे जे प्रश्नसंच आहेत ते आम्ही स्वतः तयार केलेले आहेत, लक्षात ठेवायचं. आपण मॅडम असतील, मुंबई पोलीस ते कार्यरत आहेत आणि त्यांचा सुद्धा खूप मोठा हात त्याच्यामध्ये, कारण की जवळजवळ 6व्या महिन्याचे ते प्रेग्नंट असताना सुद्धा 1000 क्वेश्चन त्यांनी स्वतः तयार केलेले होते आणि मी दिवस रात्र जागून जवळजवळ 3000 ते 3500 क्वेश्चन मी स्वतः तयार केले होते. अशा पद्धतीने सगळ्यांनी ते तयार करून ते 4500चं क्वेश्चन सेट जो आहे ते 300 प्लस PDF pages आहेत. तुम्हाला वन टाइमच घ्यायचा आहे, परत कुठेही जायचं नाही. किती वेळाही झेरॉक्स मारू शकता, किती वेळाही रिडिंग करू शकता, अजिबात त्याला लाईफ काय नाहीये. मगाशी चांगल्या पद्धतीनं त्याला लाईफ काहीच नाहीये. तुम्ही एकच टाइम घ्यायचा आहे, किती वेळा वाचा, किती वेळा झेरॉक्स मारून, किती वेळा काही करा, कोणत्याही पद्धतीने परत त्याला लाईफ नाही की बाबा 2 महिन्याची बॅच आहे परत ती कॅन्सल होणार, ते डिलीट होणार, तसं मॅटरच नाहीये. तर ज्यांना ज्यांना वर्दीवर यायचं आहे लक्षात ठेवा, अतिशय महत्वाचं आहे. वनरक्षक असू दे, पोलीस भरती असू दे की इतर एक्झाम असू देत, तर ह्याच्यामध्ये आम्ही क्विज बॅच चालू केलेले होते. त्या क्विज बॅच मधले 4500 क्वेश्चन आपण ह्याच्यामध्ये घेतलेलो होतो. मुंबईला तर विषयच नाहीये, सगळ्यात जास्त निकाल बदला तो मुंबईचा लक्षात ठेवायचा. सो अशा पद्धतीनं पोलीस भरती असू दे, वनरक्षक भरती असू, तलाठी असू दे, आरोग्य असू दे, तुम्ही कोणतीही एक्झाम द्या, सरळ सेवेची द्या किंवा ऑफलाईनची द्या किंवा कोणतीही द्या, MPSC द्या किंवा UPSC द्या, तुम्हाला अतिशय महत्वाचे घटक ह्याच्यामध्ये पूर्ण केलेले आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्यांना ज्यांना PDF हवे आहे एकच टाइम आहे, एकच टाइम तुम्ही फी पेड करायची आहे, परत कोणत्या पद्धतीने फी वगैरे काही नसणार आहे. तर ज्या ज्यांना हे पाहिजे, PDF पाहिजे, 4500 क्वेश्चन्स आहेत, तुम्ही 300+ पेजेस लक्षात ठेवायचं. सो या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा की online physical plus online PDF असा असेल तर 100%. तुम्हाला फक्त फिजिकल हवे असेल तर फिजिकलचा मेसेज करा, तुम्हाला फक्त PDF हवी असेल तर PDF सुद्धा मेसेज करा. सगळी टीम आपल्याला तुमची मदत करणार, लक्षात ठेवायचं. फक्त फिजिकलसाठी 2 दिवस राहिल्यात. PDF तुम्ही लाईफ टाईम कधीही मेसेज करू शकता, ज्यावेळी तुम्हाला हवी त्यावेळी सुद्धा करू शकताय. कारण की आता जर घेतला तर पुढं आपल्याला 4 महिने आहेत. जसं मी बोललो की एक न्यूनगंड नाही मनामध्ये, जोपर्यंत मी फिजिकलला क्वालिफाय होणार नाही तोपर्यंत मी लेखीला हात घालणार नाही. पण सरांनी सांगितलंय की एकाच दोन प्रमाणात रेशो आहे. फिजिकल आउट ऑफ जरी पडले 50 पैकी 50 आणि तिकडे लेखीला जरी 50 पडले तर 100 स्कोर होतोय, जो एक्समॅनचा सुद्धा नाही आहे, कम्प्युकृत आरक्षणामधल्या एक्समॅनचा घटकांचा सांगतोय. म्हणतोय काय कळालं? सो अशा पद्धतीनं स्वतःला विचारा, यावेळी काय करायचं आहे, गर्दीत राहायचं की वर्दीत यायचं आहे? यायचं असेल तर 100% तुम्हाला आतापासून तयारी करावं लागेल आणि प्लॅनिंग फुल तयारी करायची आहे. कसं पण काय पण करू नका. आता आम्ही जे क्वेश्चन घेतले ते सगळे वर्ग 2 लेवलचे क्वेश्चन घेतलेले, वर्ग 2 लेवलचे. आता आपल्याकडे ज्या बॅचेस आहेत ऑफलाईनच्या, ज्या 6-6 महिन्यापूर्वीचे आहेत, 4500 पैकी कोणत्याही मुलगीला क्वेश्चन जरी विचारला तरी पण सांगतोय 4000 क्वेश्चन बरोबर येणार. एवढं जवळजवळ त्याच्यावरती 7 ते 8 पेपर घेतले आम्ही, ते पेपर सुद्धा फुकट देण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्यांना ज्यांना ही PDF घेतील त्यातले व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आम्ही परत काढून त्याच्यावरती 100-100 मार्कांचे पेपर घेतले आणि तेही पेपर तुम्हाला आता अनाऊन्स करतोय की तेही पेपर तुम्हाला असं देऊन टाकतो. एक PDF तयार करतो, जे क्वेश्चन अजून इम्पॉर्टंट आहेत त्यातले ते काढून तुमच्यापर्यंत पोहोच करतो. सगळे एका फीमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटणार आहेत आणि वन टाइम, परत कोणत्याही पद्धतीने काय करायचं नाही, कितीही वेळा वाचू शकता आणि किती वेळा झेरॉक्स मारू शकताय, एवढं सगळं तुमच्यापर्यंत येणार आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं वनरक्षक भरती असेल, पोलीस भरती असेल, तलाठी असेल, आरोग्य विभाग असेल किंवा MPC असेल किंवा UPSC असेल, काही असेल, या सगळ्यांसाठी अतिशय महत्वाची ही PDF batch आहे. या PDFनं खूप मोठा इतिहास केलाय, त्यामुळं आतापर्यंत ह्या महाराष्ट्रभर 700 ते 800 प्लस PDF आपल्या गेलेल्या आहेत, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो ज्यांना ज्यांना PDF हवे असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर देतो तो तुम्हाला मेसेज करायचा आहे. आता विषय महत्वाचा की याच्यामध्ये काय काय घटक कव्हर केलेत. सगळ्यात महत्वाचा विषय, जर मॅथ्स रिझनिंग पकडला आपण तर मॅथ्स रिझनिंगला लक्षात ठेवा, ठराविक घटक जे टॉपिक्स आहेत ते फिक्स आहेत, त्याच्यावरती ठराविक क्वेश्चन हे फिक्स आहेत. प्रश्न आला उलटून फुलटून तर उलटा फुलटा होतोय, दुसरं काही होऊ शकत नाही. हे घटक फिक्स आहेत, त्यामुळे मॅथ्स रिझनिंगचा काही विषय नाही. पण GK GS किंवा बाकी जे काही मोठा समुद्र आहे की काय येणार तेच कळत नाही, ढीगभर पसार आहे, थेरॉटिकलच्या बाबतीत सांगतोय, त्याच्यावरती जास्त करून फोकस आहे, सगळा सगळा त्याच्यावरती फोकस आहे. त्याच्यामध्ये मराठी ग्रामर आहे, त्याच पद्धतीने इतिहास भूगोल आहे, त्याच पद्धतीनं विज्ञान आहे, त्याच पद्धतीनं चालू घडामोडी आहे, त्याच पद्धतीनं पोलीस भरती स्पेशल आहे, त्याच पद्धतीनं वनरक्षक स्पेशल आहे. अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचे 6 ते 7 घटक याच्यावरती काय येईल ह्याचा विचार करून तुमच्यापर्यंत ही PDF तयार केली. समजलं काय म्हणतोय? आणि चालू घडामोडी जो गेम चेंजर विषय असतोय त्याच्यावरती जास्त करून फोकस आहे, लक्षात ठेवायचं.
कारण की सगळ्या मुलांना माहीत असते की काही घटक हे कंप्लीट होऊ शकतात, पण चालू घडामोडी हे जास्त करून कंप्लीट होऊ शकत नाही, कारण की दिवसागणित 10, 15, 20 घडामोडी या घडतातच घडतात. मग आंतरराष्ट्रीय लेवलपासून ते डिस्ट्रिक्ट लेवलपर्यंत वेगवेगळं काहीतरी घडलेलं असतेच. मग ते लक्षात ठेवूपर्यंत दुसरं पुढचं आलेलं असते, ते लक्षात पर्यंत पुढचं, मग पाठीमागचं सपाट, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी आहेत. मग त्यातनं सुद्धा आयोगाचा कल किंवा समितीचा कल किंवा IBPSचा कल किंवा TCSचा कल कोणत्या बाजूने आहे याच्यावरती अभ्यास करून ही PDF सगळे तुमच्यापर्यंत आपण पोहोच करणार आहे. सो ज्याला ज्याला ह्यावेळी वर्दीत यायचं लक्षात ठेवायचं. अजूनही सांगतो की 4 महिने आपल्याकडे काळ आहे शांततेचा. या 4 महिन्यामध्ये तुम्ही 4, 5, 6 वेळा ही PDF सुद्धा परफेक्ट करू शकताय, समजलं? आणि एकदा परफेक्ट केला की 100% ह्यातले 10, 12, 15 क्वेश्चन हे पेपरला असणार म्हणजे असणार आहे. मी म्हणतोय मॅथ्स रिझनिंग सोडून न, लक्षात ठेवा, समजलं? GK GS हा विषय खूप अवघड आहे. सगळ्यात विषय असा आहे की थेरॉटिकल असल्यामुळे ढीगभर आहे, त्यामध्ये मग हे पब्लिकेशन ते पब्लिकेशन, ह्या सोर्स तो सोर्स, असं ही आवृत्ती ती आवृत्ती, ढीगभर आवृत्त्यात झाल्यात की काय कळण झाले. आणि मुलांना पण गोंधळ झाला की काय वाचायचं आणि काय नाही, कारण प्रत्येकाकडे पब्लिकेशन वेगळे आहेत, प्रत्येकाला काय समजून झाले की ह्यातले येते का ह्यातले येते. सो ह्या एकाच PDF मधले जर एवढे क्वेश्चन येणार असतील तर 100% तुम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये. वन टाइम तुम्हाला ही PDF batch भेटणार आहे. सो ज्यांना ज्यांना इतिहास बदलायचा आहे, ज्यांना ज्यांना आपली परिस्थिती बदलायची आहे, काय पण करून त्यांनी ही PDF घ्या आणि ह्याच्यावरती 4-5 वेळा रिव्हिजन करा. इम्पॉर्टंट सगळ्याच क्वेश्चन आहेत, तुम्ही काय पण करून त्याच्यावरती अभ्यास करा. पोलीस भरती असू दे, वनरक्षक भरती असू दे, दारूमध्ये पोलीस असू दे किंवा कोणताही घटक असू दे, तुम्हाला क्वेश्चन येणार म्हणजे येणार, लक्षात ठेवायचं. जे मगापासून विषय सांगितले त्यातले क्वेश्चन 100% असणार, लक्षात ठेवायचं. सो ज्यांना ज्यांना ही PDF हवी असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्याच्यावरती पटकन मेसेज करा आणि पुढचे 4 ते 5 महिन्यात लक्षात ठेवायचं. एक एक प्रश्न असा तोंडपाठ करा की सुट्टीच देऊ नका अजिबात. जसं मी 6 महिन्यापूर्वीच्या बॅचला आमच्या घेतलेलं होतं, अतिशय महत्वाचं आहे. आता आम्ही एकदम ॲडव्हान्स लेवलला गेलो, त्यात काही विषयच नाही, कारण की रील्स किंवा ते काय काय करण्यात आम्हाला वेळच नाहीये. एवढं टोटली ब्लॉक करून घेतले, 12 ते 14 तास कोचिंग होतं डेली. सो अशा पद्धतीने लक्षात ठेवा की जे काही आहे ते तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम करतोय, कारण की ही लांबची ही जवळची ही ऑनलाईन ऑफलाईन असला दुजाभाव कधीच केला नाही, आजही सांगतोय, कारण की तुमच्यामुळं आम्ही आहोत, बस एवढाच विषय माहित आहे. सो ज्याला ज्याला हवं असेल त्यांनी त्यांनी मेसेज करा पटकन. पण एक सांगतोय की हे 4500 क्वेश्चन, एक पण क्वेश्चन सोडू नका, एवढा सिरियसली घ्या की कोणताही क्वेश्चन येऊ दे पेपरमध्ये, सगळ्यांना चॅलेंज करता आलं पाहिजे. तो कसाही येऊ दे, मग तो कसाही क्वेश्चन येऊ दे, इझिली तुम्ही म्हणाला पाहिजे की ह्याचं उत्तर हे होतं बस. आणि त्यावेळी ज्यावेळी 5, 10, 12 मार्क जरी वाढले नॉर्मल ऑफलाईनला, एक प्रश्न एक मार्काला असतो त्यावेळी, पण सरळ सेवाला वनरक्षक असू दे किंवा इतर काही असू दे गोष्टी ज्या 2 मार्काला एक क्वेश्चन असू दे, तर विचार जर केला 10 जर क्वेश्चन आले तर 20 मार्क तुम्हाला असे भेटतील. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं वन टाइम पेड आहे, अजिबात कुठे एक्स्ट्रा फी वगैरे नसणार आहे. ज्यांना ज्यांना हवी असेल त्यांनी पटकन ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा आणि लवकर लवकर PDF घ्यायची आणि लवकर लवकर झेरॉक्स मारा किंवा तुम्ही मोबाईलमध्ये सुद्धा अभ्यास करू शकताय, चालता बोलता खाता पिता सगळ्या गोष्टी करू शकताय. समजलं काय म्हणतोय? तो 300+ पेजेस आहेत, लक्षात ठेवा, जोरात झुकून द्या आणि काय पण करून लक्षात ठेवायचं. यावेळीची भरती सेंट्रल आणि स्टेट पकडून सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत 60-70 हजार प्लस जागा जाणार आहेत.
एकंदरीत 60-70 हजार प्लस SSC GD असेल किंवा अग्निवीर असेल किंवा आर्मी असेल किंवा इतर भरत्या पकडून, ह्याच्या सेंट्रलच्या पोस्ट डिपार्टमेंट असू किंवा इतर पकडून आणि महाराष्ट्रातल्या काही डिपार्टमेंटच्या भरत्या पकडून या सगळ्या मिळून जवळजवळ 60-70 हजारपर्यंत ह्या भरती जाणार हे मात्र नक्कीच. पण ह्यामध्ये जर चमकायचं असेल तर तुम्हाला ह्या शांततेच्या काळामध्ये घाम गाळावा लागेल. समज काय म्हणतोय? तो ज्यांना ज्यांना आपली परिस्थिती चेंज करा त्यांनी त्यांनी लवकर लक्षात ठेवा, पटकन या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. आजच्या आज PDF घ्या, लवकर लवकर चालू करायचं, वेळ न घालवता. आणि वेळ कमी आहे लक्षात ठेवा, कारण की जी शांततेत आता सध्या सराव करतायत तीच पोरं आता पुढे वर्दीवर जातात, लक्षात ठेवायचं. आणि आता जे फक्त फिरा लागलंय, मी बघायला लागलोय काही विद्यार्थी जवळचे आहेत, फक्त आणि फक्त फिरणं चालू आहे, दुसरं काहीच नाही. म्हणजे ऑनलाईनची बघतो तो ऑफलाईनची भले 1, 2, 4 मार्कांना राहिलेले आहेत, लक्षात ठेवा. त्यांना एवढी मोठी शीक मिळून सुद्धा ते पाठीमागची चूक परत करायला लागले, कारण त्यांना कळण झाले की तोंडावरती पडते आणि पाठीमागे ज्या आपण चुका केल्या होत्या त्या परत चुका करू लागलोय विनाकारण. मी बघायला लागलोय सगळ्यांना, कारण की मला माहिती आहे भरती जवळ या लागली की सगळे मला चिकटायचा प्रयत्न करतात आणि भरती लांब गेली की कोण विचारतच नाही. असा गुरु कधी नसावा आणि असा सपोर्ट मी कुणाला करत नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे विनंती करतोय की जे आहे ते विचारा, आधीमध्ये विचारा गुरूंना की कशा आहे सर, बरं आहे का. आणि आम्ही कोणत्याही पद्धतीनं कोणत्याही पद्धती स्वार्थ बाळगता तुमच्यापर्यंत जर पोहोचत असेल आणि तुम्ही फक्त ही एक्झाम आल्या सर काय करू तेवढाच जर एखादा मेसेज असेल तर आम्ही प्रामाणिक राहून काय उपयोग, लक्षात ठेवा. समजलं? सगळ्यांचे स्टेटस बघवलोय, कोण ते रील्स बनवण्यात बिझी आहेत, कोण काय करायला लागले, कोण काय करायला, लक्षात ठेवा. त्यांना मी बरोबर वेळ आलो सांगतो की तुझं काय चुकत होतं. समजलं काय म्हणतोय? सो बी अलर्ट. एक एक सेकंद खूप महत्वाचा आहे इथं, एक एक सेकंद महत्वाचा आहे. मी म्हणतो ह्या 4-6 महिने घासा की पुढचे 30-35 वर्ष आयुष्याचे घालवा की ड्युटीवरती, वर्दीवरती, आणि मग रील्स करा, काय करायचं ते करा. पण तुम्ही ह्याच दिवसामध्ये जर हे दिवस घालवलात तर मग तुम्हाला आयुष्यभर असेच स्वतःचे रील्स मांडत फिरायला पाहिजे की मी असा होतो, असं करायला पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे होतं. मग वेळ जाऊन का उपयोग नाही, लक्षात ठेवा. सो आपल्यामध्ये आता वेळ आहे, जो आजपासून बघेल आणि हा विडा उचलेल तो 100% वर्दीमध्ये असणार आहे. सो ज्यांना ज्यांना ऑनलाईन फिजिकल बॅच पाहिजे त्यांनी सुद्धा मेसेज करा, आणि ज्यांना PDF पाहिजे त्यांनी सुद्धा मेसेज करा, ज्यांना दोन्ही पाहिजे त्यांनी सुद्धा मेसेज करा. 10 मिनिटांमध्ये तुम्हाला फॉर्म, PDF वगैरे सगळं सेंड केलं जाईल आणि पटकन तयारीला लागा, अजिबात वेळ घालू नका. दिवसाला कमीत कमी स्टार्टिंग डेजमध्ये 1-1.5 तास वेळ द्या फक्त. पुढे तुम्हाला 1 महिन्यामध्ये सांगतो की कशा पद्धतीने आपलं शेड्यूल करायचं किंवा सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत कशा पद्धतीचा डाएट पाहिजे. त्याच पद्धतीनं सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत आपल्या ब्रेनची जी काही कॅपॅसिटी आहे, IQ power आहे, किंवा त्याच पद्धतीनं इतर काही गोष्टी आहेत की सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत कोणकोणते विषय कोणकोणत्या वेळेला घ्यायचं, हा पण एक सायन्स आहे. ते पण तुम्हाला मार्गदर्शन ह्याच्यामध्येच मोफत केलं जाईल, ते सुद्धा मार्गदर्शन ह्याच्यामध्ये मोफत केलं जाईल. जेवढं देता येईल तेवढं करणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ऑनलाईन फिजिकल बॅच प्लस तुम्हाला PDF batch हवी असेल तर पटकन या व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहे की आपण काय केलंय, कसं केलंय, काय आहे PDF मध्ये, कशा पद्धतीने PDF होते, किती प्रश्न आहेत, किती पेजेस आहेत, काय काय सगळं सांगितलेलं आहे. सो आवडलं असेल इन्फॉर्मेशन तर एक विनंती करतोय, चॅनल सबस्क्राईब करा, त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या. आणि तुम्हाला येणाऱ्या ह्या भरतीसाठी 50-60 हजार जागेंसाठी माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतो. लक्षात ठेवा, यावेळी इतर मुलांसारखं कुठेही राहायचं नाही बाहेर. यावेळी तुम्ही PDF मध्ये असायला पाहिजे. एवढं एकच चॅलेंज देतोय आणि जे जे चॅलेंज स्वीकारतील त्यांनी त्यांनी पहिला आपल्याला ह्या व्हिडिओला लाईक करायचं. किती मुलं लाईक करतात बघूया की त्यांनी चॅलेंज घेतले आज आणि किती मुलं घेणार आहेत, त्यांनी वर्दी येणार, त्यांनी पण ह्या चॅनलला सबस्क्राईब करायचं. बघूया किती वाढतात, त्याच्यावरून समजून येईल की 200, 300, 500, 1000, 2000 काय असेल ते असेल. आज बघूया, चॅलेंज देतो तुम्हाला की किती लोक विडा उचलतात. त्या सर्वांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आणि त्या पद्धतीने ह्या व्हिडिओला लाईक करायचं. बघूया मॅक्झिमम मुलं किती विडा उचलतात. त्या सर्व विद्यार्थ्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून येणाऱ्या भरतीसाठी, येणाऱ्या वर्दीसाठी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.